हेडलाइन्स प्रायोजक रामबंधू लोणचे. आता प्रत्येक जण जिंकेल.
राज्यातील 29 पालिका निवडणुकांसाठीचा प्रचार संपला. महायुती माविया ठाकरे बंधूंसाठी प्रतिष्ठेची निवडणूक. 15 जानेवारीला मतदान तर 16 जानेवारीला निकाल. खिशात नाही आणा मला बाजीराव म्हणा असं काहींचं वागणं. पुण्यातील सभेतून मुख्यमंत्र्यांचा अजित पवारांना टोला, तर अलार्मवाल्याचं घड्याळ बंद करून घरी ठेवण्याचं पुणेकरांना आवाहन. 9 वर्षात भ्रष्टाचाराचा राक्षस इथं उभा राहिला, त्याला हटवायचंय. नगरसेवक होण्याआधी तू भंगारच्या गाडी चालवायचा, नाव न घेता महेश लांडगेंवर अजित पवारांची पिंपरीतल्या सभेतून टीका.
जर समजा या लोकांनी विकास केला आहे तर लोकांना पैसे कशाला वाटतंय? 5-5 कोटी 10-10 कोटी देऊन तुम्ही फॉर्म मागे घ्यायला कशाला लावताय लोकांना?
जर विकास केला तर मग पैसे वाटून उमेदवार विकत घेण्याची वेळ का येते? राज ठाकरेंची सीएम फडणवीसांवर टीका. हिंदुत्वाच्या आडून मराठी अस्मिता चिरडलेली सहन करणार नाही. जमिनीवर भाषेवर घाला घालण्याचं षडयंत्र. न्यूज 18 मराठीला दिलेल्या मुलाखतीत राज ठाकरेंचं मोठं मत. उद्धव ठाकरेंनीच हिंदी सक्ती आणली, मराठी भाषेवर संकट आणणारे तुमचे बंधूच आहेत. उद्धव ठाकरेंनी राज यांचे नगरसेवकच चोरले, फडणवीसांचा ठाकरे बंधूंवर निशाणा. दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार नाही, सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार नाहीत. विलिनीकरणाच्या चर्चेला उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पूर्णविराम. पिंपरी चिंचवडच्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये तणाव, भाजपचे उमेदवार आणि पदाधिकारी हातात दांडके घेऊन करतायत आवाहन. आणि 12 जिल्हा परिषद 125 पंचायत समित्यांसाठी 5 फेब्रुवारीला मतदान तर 7 फेब्रुवारीला लागणार निकाल.
पुण्यातली एक म्हण सांगतो, पुण्यामध्ये लोक म्हणतात खिशातले आणा आणि बाजीराव म्हणा.
तू नगरसेवक व्हायच्या आधी काय करत होता त्याला आठव. भंगारच्या गाड्या जकात नाक्याच्या इकडून तिकडं पोचवायचा.
पैसे वाटायला जर का त्यांच्याकडनं कोण आलं, सरळ दोन कानपटात मारा आणि पोलिसाच्या ताब्यात द्या.
महापालिका निवडणुकांचा प्रचार थंडावलेला आहे. अखेरच्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीसांसह दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ठाकरे बंधूंनी प्रचाराचा झंझावात उठवला. अखेरच्या दिवशी शक्ती प्रदर्शन, रॅली तर सुरूच होत्या, मात्र प्रचाराच्या रणधुमाळीत या सर्व बड्या तोफा प्रतिस्पर्ध्यांवर धडाडल्या. पुण्यातल्या सभेमधून मुख्यमंत्र्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना जोरदार टोले लगावले.
काही लोक मनात येईल त्या पद्धतीनं आश्वासनं देऊन राहिलेले आहेत. त्यांना मी फक्त पुण्यातली एक म्हण सांगतो. पुण्यामध्ये लोक म्हणतात खिशातले आणा आणि बाजीराव म्हणा. काही लोकांना असं वाटतं महानगरपालिकेची निवडणूक म्हणजे गल्लीबोळामध्ये दादा तयार करण्याची निवडणूक आहे. ही गल्लीबोळातला दादा तयार करण्याची निवडणूक नाही आहे, ही शहराचं भावी नेतृत्व तयार करण्याची निवडणूक आहे.
तर दुसरीकडे भोसरीच्या सभेमधून अजित पवारांनी महेश लांडगेंवर निर्णायक वार केला.
काय होतास तू, काय झालास तू आणि कुणा करता? तू नगरसेवक व्हायच्या आधी काय करत होता त्याला आठव. भंगारच्या गाड्या जकात नाक्याच्या इकडून तिकडं पोचवायचा. ही मधला 9 वर्षाचा जो भ्रष्टाचाराचा राक्षस इथं जो उभा राहिलाय त्याला आपल्याला हटवायचंय. महानगरपालिकेला उद्याच्या काळामध्ये लुटण्याची तयारी असणारे उमेदवार मी दिले नाही, टँकर माफियातले उमेदवार मी दिले नाही.
तर न्यूज 18 मराठीला दिलेल्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर पैसे वाटपाचा आरोप केला.
विरोधक जे आहेत किंवा आत्ता सत्ताधारी पक्षामधला भाजप आहे जो तुम्हाला म्हणतोय की तुम्ही म्हणजे विकास विरोधी आहात.
नाही, याच्यात विकास विरोधाचा काय संबंध येतो? प्रश्न असा आहे, जर समजा ह्या लोकांनी विकास केला आहे तर लोकांना पैसे कशाला वाटतंय? 5-5 कोटी 10-10 कोटी देऊन तुम्ही फॉर्म मागे घ्यायला कशाला लावताय लोकांना? जर तुम्ही विकास केलायत ना, विकास विरोधी कोण आहेत मग? आत्ता एवढ्या सगळ्या आज क्लिप्स बाहेर येत आहेत. भाजपच्या पॅम्पलेटमध्ये, भारतीय जनता पक्षाच्या पॅम्पलेटमध्ये 5-5 हजार रुपये तुम्ही लोकांना प्रत्येक मताला वाटताय, येत आहेत कुठून पैसे? आणि जर तुम्ही विकास केलाय तर मग पैसे का वाटताय? एवढा साधा प्रश्न आहे ना. आणि मी ज्या वेळेला समजा बोलतोय की बाबा काय गौतम अदानीबद्दल बोलतोय, मी गौतम अदानी हा माझा विषय नाही आहे.
मी कालच म्हटलं, या देशामध्ये उद्योगपती आले पाहिजेत, उद्योगपती वाढले पाहिजेत, या देशामध्ये पैसे आले पाहिजेत, लोकांना नोकऱ्या लागल्या पाहिजेत, लोकांच्या हातामध्ये पैसा खेळता असला पाहिजे. आमच्या भविष्यातल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्या, मुलं मुली यांचे संसार उभे राहिले पाहिजेत, त्यांची घरं भरली पाहिजेत. उद्योगपती नाकारणारा मूर्ख माणूस मी नाही आहे, परंतु एका उद्योगपतीवरती 10 वर्षामध्ये, फक्त 10 वर्षाच्या काळामध्ये एवढी मेहरबानी का झाली हे मला असं वाटतं देशाला कळलं पाहिजे. त्याच्यामुळे विकासाच्या आड येणारा मी माणूस नाही.
तर शाखा भेटींवेळी उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला.
आजची रात्र आणि उद्याची रात्र जागे राहा आणि पैसे वाटायला जर का त्यांच्याकडून कोण आलं, सरळ दोन कानपटक मारा आणि पोलिसांच्या ताब्यात द्या. आणि सर्व जनतेला सुद्धा सांगतोय, माता भगिनींना सांगतोय की त्यांचा पापाचा पैसा आहे, भ्रष्टाचाराचा पैसा आहे, तो पापाचा पैसा घरात घेऊन आपला आणि आपल्या कुटुंबियांचं आयुष्य बर्बाद होऊ देऊ नका.
महापालिकांचे अड्डे हे भ्रष्टाचाराची पूर्ण झालेली आहेत. महापालिका म्हणजे भ्रष्टाचाराचे अड्डे किंवा भ्रष्टाचाराची पूर्ण झालेली आहे. या महापालिकांमध्ये पारदर्शी कारभार व्हायचा असेल तर सामान्य आणि सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यांनी महापालिकेत जाण्याची संधी द्यावी. प्रचंड पैसे खर्च करून जे निवडून येण्याचा प्रयत्न करतात त्यांचा पैसा कष्टाचा नाही आहे, हेही जनतेने लक्षात घ्यावं.
दरम्यान महापालिका निवडणुकीमध्ये पैशांचा पाऊस पडल्याची जोरदार आरोप झाले. विरोधकांनी तर सत्ताधारी पक्षांवर पैसे वाटपाचे आरोप केलेच, पण काही ठिकाणी दोन सत्ताधारी पक्षातील कार्यकर्त्यांमध्येच यावरून राडे झाले.
नाही नाही, चेहरा लपवतायत हे सगळे.
शाखा प्रमुख आहेत. एवढ्या रात्री काय करता तुम्ही?
आणि बाथरूम मध्ये का लपलेत तुम्ही?
एवढ्या रात्रीचं काय करता तुम्ही इकडे? काय कसला प्रश्न? हा बरोबर आहे ना. रात्री काढ सगळ्यांची व्हिडिओ शूटिंग. हे काढ सगळ्यांची व्हिडिओ शूटिंग काढ. पैसे वाटताचे पैसे.
काय चाललंय? हे बघा कशी पळापळी चालू आहे.
वर गेले त्या आईचा भोसडा साल्यानी
सगळं केलं आयुष्यभर. हा, आणि आता हा?
बघितलं तर या घरामध्ये 50-100 लोक जवळजवळ होते.
वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हरीश होळीकर आणि संस्कृती सावंत हे उबाठाचे पदाधिकारी आहेत. हे दोघं टेरेसवरती बसलेले होते आणि पैसे वाटत होते. माझी मुलगी तिकडे गेली आणि आरडाओरड केली. तिकडची लोकं सगळी सैरावैरा पळाली.
आता त्यांनी म्हणणं दिलेलं आहे न्यूजला की हे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचं वाटप चालू आहे आणि म्हणून आम्ही तिकडे गेलेलो त्यांना पकडायला, पण वास्तविक असं नाही आहे. त्यांच्याच महिला शाखा प्रमुख आहेत संस्कृती सावंत, त्यांची व्हिडिओमध्ये मांडणी आहे की आम्ही इथे मीटिंगसाठी जमलोय.
तर वरळीमध्ये नेमकं काय घडलं, कशा पद्धतीनं पैसे वाटप करण्यात आला आणि त्यानंतर त्याचे आरोप कशा पद्धतीनं झाले हे आपण बघितलेलं आहे. तिकडे मुंबईमध्ये वांद्रेमधील प्रभाग 94 मध्ये मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आला. राष्ट्रवादीच्या उमेदवार रश्मी मालुसरे यांचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा आरोप करण्यात आला.
और एक इसके अंदर एनवलप दिया है भाई, देखिए ये एनवलप, और एनवलप के अंदर निकला 3000 रुपया.
जावेद शेख यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी या घटनेची दखल घेतली. पैसे वाटतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला.
ये रुपेश मसलोकर को वोट देने के लिए रिश्वत दी जा रही है हमको. ये 3000 रुपया उसके अंदर निकला. ये पैम्पलेट के 15 माले पे जिशान सिद्दीकी के तरफ से ये बैनर आया था.
फक्त मुंबईच नाही तर जळगावात सुद्धा पैसे वाटतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. प्रभाग क्रमांक 11 मधील शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप अपक्ष उमेदवाराकडून करण्यात आला. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल झाली आहे, तर अधिक तपास याविषयीचा सुरू आहे. एकीकडे राज्यातल्या विविध भागातून पैसे वाटपाच्या घटना समोर येत आहेत, तर दुसरीकडे मात्र मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलेलं विधान चर्चेत आलंय.
फक्त 14 तारखेला तिळगुळ येईल, तिळगुळ घ्या, खा त्यांचं मटण पण दाबा आमचं बटन. येऊ द्या, ते चालणार आहे. तिळगुळ घ्या. लोक काय हुशार आहे, तिळगुळ बोलता बरोबर हसतात.